बीड सरपंच हत्या प्रकरणात मोठी कारवाई. सुदर्शन घुले अखेर पोलिसांच्या ताब्यात. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील पोलीस ॲक्शन मोडमध्ये आलेत. काही दिवसांपूर्वी या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडनं CID समोर सरेंडर केलं होतं, पण या प्रकरणातले 3 आरोपी अजूनही फरार होते. त्यांच्या अटकेसाठी पोलिसांनी परिपत्रकही जारी केलं होतं. आता santosh deshmukh हत्या प्रकरणातील मोठी अपडेट समोर आली आहे. आता पोलिसांनी या प्रकरणात 3 आरोपींना अटक केली आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात पोलिसांनी प्रमुख आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना ताब्यात घेतल्याच्या प्राथमिक माहिती समोर आली आहे. याशिवाय हत्येच्या दिवशी santosh deshmukh याचं लोकेशन देणाऱ्या आणखी एका संशयितालाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. असं एकूण तिघा जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. santosh deshmukh यांची 9 डिसेंबरला अपहरण करून हत्या केल्यानंतर हे सर्व आरोपी फरार होते. आता पोलिसांनी एका संशयितासह 2 फरार आरोपींना अटक केली आहे. तिन्ही आरोपींना पोलिसांनी पुण्यातून बेड्या ठोकल्याचं सांगितलं जात आहे. बीड पोलिसांच्या विशेष पथकानं सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना अटक केली आहे. आरोपींना आता पुढील तपासासाठी CIDकडे सुपूर्द केलं जाणार आहे. याबाबतचं प्रसिद्धीपत्रक लवकरच पोलीस विभागाकडून काढण्यात येणार आहे. आरोपींनी 9 डिसेंबर रोजी santosh deshmukh याचं अपहरण केलं होतं. त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या केली होती. हत्येच्या या घटनेनंतर सर्व आरोपी फरार होते. आता बीड पोलिसांना मोठं यश आलंय. पोलिसांनी या प्रकरणातील 2 मुख्य आरोपी आणि एका संशयिताला बेड्या ठोकल्यात. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.